जळगावातनं जळगाव जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. सर्वाधिक कपाशी पिकाला अतिवृष्टीचा फटका बसलाय. भुसावळमधल्या वांजोळा शिवारात मोठ्या प्रमाणात कपाशी पिकाचे बोंड ही काळवंडलेली पाहायला मिळत आहेत. शेतामध्ये पाणी साचलंय, त्यामुळे कपाशीचं हे पीक कुजू लागलेलं आहे. अद्यापही या परिसरात प्रशासनाचा कुठलाही अधिकारी फिरकलेला नाहीये आणि पंचनामे हे प्रलंबित आहेत. त्यामुळे तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकरी करतायत. एकीकडे आपण बघतोय की ही कपाशीची जी बोंड आहेत ती बोंड ही अर्धवट अवस्थेमध्येच उमललेली पाहायला मिळत आहेत आणि बरीचशी बोंड ही काळवंडून गेलेली आहेत. प्रचंड पावसाचा फटका हा कपाशी पिकाला बसलेला आहे. मात्र अजूनही या ठिकाणी पंचनामेच झालेले नाहीयेत. काही बोंड तर अजून उमललेलीच नाहीयेत, त्या आधीच ती अशा पद्धतीनं कोमेजून गेली आहेत, काळवंडून गेली आहेत. त्यामुळे या भागामध्ये पंचनामे व्हावेत आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी इथल्या स्थानिक शेतकऱ्यांनी केलेली आहे. इथला आढावा घेतलाय, शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
राज्यात अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका हा शेती पिकांना बसला असून जळगाव जिल्ह्यातही झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक भागांमध्ये पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यात सर्वाधिक फटका हा कपाशीच्या त्यासोबतच सोयाबीन, मका, कापूस यासारखे पिके देखील जमीनदोस्त झाले आहेत. आपण आहोत जळगाव जिल्ह्यातील भुसावळ तालुक्यातल्या वांजोळे शिवारात. वांजोळे शिवारातही झालेल्या अतिवृष्टीमुळे खरं तर या परिसरातील अनेक शेतांमध्ये जे आहे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं होतं. या ठिकाणी हे पीक उभं दिसलं असलं तरी मात्र या ठिकाणी अक्षरशः शेतांमध्ये पाणी साचल्यानंतर जे कपाशीचं पीक आहे, कैऱ्या आहेत त्या आता कुजायला लागलेल्या आहेत. एकंदरीत आपण बघतोय की ज्या पद्धतीने जे आहे या ठिकाणी कपाशीचं पीक आता कैऱ्या ज्या आहेत त्या कुजायला लागलेल्या आहेत. त्यामुळे जे काही आता उत्पन्न शेतकऱ्याच्या हातात येण्याची शक्यता होती ते देखील कुठेतरी आता कमी झालेली आहे. आपण बघतोय की अशा पद्धतीने जे आहे या ठिकाणी कपाशीच्या कैऱ्या या कुजायला लागलेल्या आहेत आणि यामध्ये आता शेतकऱ्याच्या हाती काय येणार असा देखील एक प्रश्न जो आहे तो शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. या परिसरातील शेतकरी आपल्यासोबत आहेत. आता काय सांगणार, किती दिवस पाऊस होता आणि किती क्षेत्रावरती आपलं नुकसान झालंय?
गेल्या काही दिवसापासून भरपूर प्रमाणात पाऊस चालू आहे. ह्या पाऊस चालू असल्यामुळे इथे कोणत्याही गोष्टीची मशागत वगैरे झालेली नाही आहे, कारण पाऊस शेत शेतामध्ये भरपूर प्रमाणात पाणी होता. त्यामुळे आम्ही जो खर्च लावलेला आहे तो खर्च आता काही निघण्याची आम्हाला काही अशी आस दिसत नाही आहे. तरी सरकारने याकडे लक्ष घालून काहीतरी उपाययोजना कराव्या, जेणेकरून आमचा खर्च वगैरे हेक्टरी काय असेल ते मानधन द्यावा.
अशी हे विनंती आहे.
आमची अशी सरकारकडे एक मागणी आहे. आमचे हे पाच एकर क्षेत्रफळ आहे. पाच एकरमध्ये आम्हाला कमीत कमी एक लाख रुपये खर्च येऊन गेलेला आहे. हातातोंडाशी आलेला ह्या आठ दिवसाच्या संततधार पावसामुळे गुडघ्याभर पाणी आमच्या शेतात होते. ते ते दोन चार दिवसांनी विश्रांती झाल्याने आता त्या पाण्याचा निचारा झालेला. हे जरी झाड हे हिरवं दिसतं आहे, पण याला लागलेल्या कैऱ्या खालच्या पूर्णपणे सोडून गेलेल्या आहे. हातातोंडाशी आलेला घास हा हिरवून गेलेला आहे.
नक्कीच ज्या पद्धतीने खरं तर अद्यापही अनेक बांधावरती जे आहेत ते प्रशासनाचे अधिकारी पोहोचलेले नाही आहेत, पंचनामे झालेले नाही आहेत. त्यामुळे ज्या पद्धतीने प्रशासनाने तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. Mangesh Joshi, N D T V Marathi, Jalgaon.